विक्रोळीच्या एका झोपडपट्टीत पहिला खून जेव्हा झाला तेव्हा ना नागरिकांनी, ना समाजाने, ना त्या झोपडपट्टीत राहणाऱ्या कोणीही त्याची दखलच घेतली नाही. हाच खून, हाच पॅटर्न एक दोन दिवसांनी परत बघायला आला एका दुसऱ्या झोपडपट्टीमध्ये. या वेळेला विक्टीम एक महिला होती. पहिला विक्टीम आणि दुसऱ्यामध्ये काही रिलेशन नव्हतं, पण खून करण्याची पद्धत अगदी सेम होती. रात्रीच्या अंधारात रस्त्यावर झोपलेल्या माणसांचा एक काहीतरी ब्लंट पण मेटलच्या अवजारांनी डोक्यावर वार करून खून झालेला होता. क्राईम ब्रांचचा आता डोक्यावरून पाणी जायला लागलेलं, कारण हा मृतांचा आकडा 9 वरून कधी 18-19 पर्यंत पोहोचला हे त्यांना कळलंच नाही.
बापरे.
असं आणि ह्यामध्ये कुणीच नव्हतं की ज्यांनी रिमोटलीही त्याला बघितलंय. काय पद्धत आहे, कोण आहे, कशा प्रकारे दिसू शकतो हे काहीच त्यांना माहिती नव्हतं. त्यामुळे त्यांनी जे काही कोट अन कोट संशयित लोक वाटतायत त्यांना जेलमध्ये टाकायला किंवा तपासासाठी बोलवायला सुरुवात केली. मग काहीही जरा जरी अबनॉर्मल दिसतंय का ह्याच्याच शोधात ते असताना त्यांना एक अत्यंत ऑर्डिनरी माणूस दिसला. तो माणूस जरी एकदम ऑर्डिनरी दिसत असेल तरी त्याचं एकंदर वागणं बोलणं थोडं सस्पिशियस वाटत होतं. एका पोलीस हवालदारांनी त्या माणसाला चौकशीसाठी आत घेतला. आता जेव्हा त्याचे बेसिक नाव विचारलं तेव्हा त्यांनी नाव सांगितलं रमण राघव. त्याचं फिंगरप्रिंट घेतलं गेलं तेव्हा त्यांना जाणवलं की हा माणूस याआधी अनेक वेळेला पोलीस चौकीत येऊन गेलाय, काही वेळा तो तुरुंगातही जाऊन आलाय, पण कुठच्या मोठ्या गुन्ह्यासाठी नाही तर छोट्या चोऱ्या माऱ्यांसाठी. आणि दरवेळेला तो एका वेगळ्या नावाने आत गेलाय. कधी त्यांनी त्याचं नाव अण्णा सांगितलं, कधी त्याचं नाव तंबी सांगितलं, कधी त्याचं नाव फक्त रमण सांगितलं, कधी त्याचं नाव सिंधी दलवाई सांगितलं.